उकडीच्या मोदकाचा सुवास घराघरात दरवळतो. गणपती बाप्पाच्या आगमनाने प्रत्येक मन बहरते. साखरेसारख्या गोड हसऱ्या चेहऱ्यांनी स्वागत होई. विघ्नहर्ता येता, दुःखांचा ढगही दूर पळून जाई. कौशल्याने आई बनवते मोदक प्रेमाने, बाप्पाला अर्पण होतात ते भक्तिभावाने. गणेश चतुर्थीची ही दिव्य पहाट, सुख, समृद्धी आणि प्रेमाची वाट. मोदकांचा सुवास, आरतीचा गजर, बाप्पाच्या कृपेने भरतो जीवनाचा दरबार. बाप्पाच्या कृपेने भरतो जीवनाचा दरबार.
नमस्कार, मी Prachi Shet verenkar आणि आज आपण केवळ रेसिपी नाही तर भावनांनी भरलेला एक प्रवास सुरू करणार आहोत. ukadiche Modak हा फक्त गोड पदार्थ नाही, तर गणपती बाप्पाच्या नात्यातील एक गोड नातं आहे. चला तर मग या परंपरेत डोकावूया आणि बाप्पांच्या आवडीच्या नैवेद्याच्या प्रत्येक घासातून जाणूया संस्कृतीचा, प्रेमाचा आणि एकत्र येण्याचा खरा अर्थ.
मित्रांनो, या पावन गणेश चतुर्थीच्या निमित्ताने घराघरात प्रसन्नतेचा सुगंध दरवळतो. याच दिवशी खास बनवले जातात ukadiche Modak. नारळाच्या सारणाने भरलेले, तांदळाच्या उकडलेल्या पिठात गुंडाळलेले आणि गणरायांच्या लाडक्या पाककृतीपैकी एक. या उकडीच्या मोदकांचा प्रत्येक घास म्हणजे भक्ती, प्रेम आणि आपुलकीचा स्वाद. गणेश चतुर्थी हा केवळ सण नाही, तर तो निसर्ग, कुटुंब आणि संस्कृती यांचा एक सुंदर गाठोडा आहे, जिथे गणपती बाप्पांचं आगमन घरात एक आनंद घेऊन येतं. चला तर मग वाढवू भक्तीची सर आणि उकडीच्या मोदकासोबत साजरा करू एक सुंदर आणि सात्विक गणेश चतुर्थीचा उत्सव. मित्रांनो, भगवान गणेशाला ukadiche Modak का आवडतात हे आपल्याला माहीत आहे का? यामागे एक अतिशय सुंदर आणि पुराणात सांगितलेली गोष्ट आहे बघा. गणेशजींना मोदक का आवडतात याबद्दल अनेक कथा आहेत. एक कथा आहे की एकदा काही ऋषी आणि देवतांनी पार्वती मातेला एक दिव्य मोदक दिला. तो असा मोदक होता की जो कोणी तो खाईल त्याला सर्व विद्या, बुद्धी आणि आत्मज्ञान प्राप्त होईल. पार्वती मातेने तो मोदक आपल्या दोन पुत्रांपैकी श्री गणेश आणि कार्तिकेय यापैकी योग्य मुलाला देण्याचा निर्णय घेतला. त्यांनी एक स्पर्धा घेतली. जो पहिला संपूर्ण विश्वाची प्रदक्षिणा करेल त्याला हा मोदक मिळेल. कार्तिकेय लगेच आपला वाहन मोर घेऊन निघून गेले, पण गणपतीने आपल्या आई वडिलांची म्हणजेच शिव पार्वती.
ची तीन प्रदक्षिणा केली आणि म्हणाले, माझं संपूर्ण विश्व म्हणजे माझे आई वडील. या बुद्धिमत्तेमुळे पार्वतीने गणपतीला तो दिव्य मोदक दिला. त्याच्या दिव्यतेमुळे आणि बाप्पाच्या समाधानामुळे मोदक त्यांच्या लाडक्या नैवेद्यापैकी एक बनले. या कथानुसार मोदक गणेशजींना खूप आवडतात आणि ते त्यांना आनंद आणि तृप्ती देतात. त्यामुळे गणेश चतुर्थीला मोदक अर्पण करण्याची परंपरा आहे. गणपती बाप्पांना मोदक प्रिय आहेत, कारण ते त्यांच्या बुद्धीच्या विजयाचे प्रतीक आहेत. ते शुद्ध, सात्विक आणि प्रेमाने बनवले जातात आणि त्यामध्ये ज्ञान, श्रद्धा आणि भक्ती यांचा गोड संगम असतो. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, भगवान गणपतीला 21 मोदकाचा नैवेद्य ही का अर्पण करतात? तर यामागे पौराणिक, आध्यात्मिक आणि सांस्कृतिक अशा तिन्ही प्रकारचे अर्थ आहेत. चला तर मग हे गूढ गुपित समजून घेऊया. एकदा देवतांनी भगवान गणेशाची पूजा करताना त्यांना 21 वेगवेगळ्या प्रकारची पत्र म्हणजे पानं अर्पण केली. त्या बदल्यात गणपतीने प्रसन्न होऊन देवतांचे विघ्न दूर केले. त्यानंतर गणपतीला काहीही अर्पण करताना 21 या संख्येला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. तेव्हापासूनच 21 मोदक, 21 दुर्वा, 21 फुले, 21 पत्र अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली. 21 मोदक हे आपल्या 10 इंद्रिय, 5 प्राण, 5 कर्मेंद्रिय व एक मन मिळून 21 तत्वांचं प्रतीक मानलं जातं. जेव्हा आपण हे सर्व अर्पण करतो, तेव्हा आपण आपली संपूर्ण इंद्रिय, मन, प्राण, संपूर्ण अस्तित्वच बाप्पांच्या चरणी समर्पित करतो. 21 मोदक अर्पण करणं म्हणजे केवळ गोड नैवेद्य देणं नाही, तर ते संपूर्ण समर्पण, शुद्ध भक्ती आणि आंतरिक शांतीचं प्रतीक आहे. ही परंपरा आपल्याला श्रद्धा, नियमितता आणि नम्रता शिकवते. ही परंपरा महाराष्ट्रात, विशेषतः कोकण आणि पश्चिम भारतात प्राचीन काळापासून सुरू आहे. तांदळाचं पीठ, नारळाचं सारण आणि वाफेने शिजवण्याची पद्धत ही पारंपरिक कोकणी स्वयंपाकाची ओळख आहे. त्यामुळे ukadiche Modak हे त्या भागातील धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरेचा एक भाग बनले. कोकणातील घरात गणेश चतुर्थीला 21 ukadiche Modak बाप्पांना नैवेद्य म्हणून अर्पण करण्याची परंपरा आजही श्रद्धेने जपली जाते.
गणेश चतुर्थीला ukadiche Modak बनवण्याची परंपरा ही पार्वती मातेच्या हातातून सुरू झालेली, गणपती बाप्पाच्या प्रेमाने वाढलेली आणि गोवा, महाराष्ट्र, कोकणच्या संस्कृतीत खोल रुजलेली आहे. ukadiche Modak हे केवळ गोड पदार्थ नाहीत, ते भक्तीचा सुवास, परंपरेचा वारसा आणि आईच्या हातातील प्रेमाचं साक्षात रूप आहे. जेव्हा भक्त ukadiche Modak तयार करून गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करतात, तेव्हा ते गोड नैवेद्य नसून आपल्या मनातील शुद्ध श्रद्धा आणि प्रेमाचं दान असतं. म्हणूनच गणपती बाप्पा आणि उकडीच्या मोदकाचं नातं म्हणजे भक्ती आणि बाप्पा यांच्यातील एक गोड, सुगंधी आणि अमर बंध. गणपती बाप्पा, ukadiche Modak आणि गणेश चतुर्थी हे तिन्ही शब्द केवळ उत्सवाचे प्रतीक नाहीत, तर ते आपल्या संस्कृतीचा, एकतेचा आणि प्रेमाचा गोड संगम आहेत. मोदकाच्या गोडव्याप्रमाणेच बाप्पाची कृपा आपल्यावर सतत बरसत राहो आणि गणेश चतुर्थी आपल्याला दरवर्षी एक नवीन सुरुवात करण्याची, विघ्न दूर करून यशाच्या दिशेने वाटचाल करण्याची प्रेरणा देवो. खऱ्या अर्थाने हा उत्सव आपल्याला शिकवतो की श्रद्धा, संस्कार आणि सामूहिक आनंद हाच जीवनाचा खरा प्रसार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता तुमचा निरोप घेते. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत.